श्री स्वामी समर्थ. मासिक पाळी सुतक विटाळ असेल तर गौराई बसवाव्यात का? वर्षातून एकदाच गौराई सण हा साजरा केला जातो. गौराई सणाच्या दिवशी जर तुमच्या घरामध्ये विटाळ झाला असेल, सुतक असेल, मासिक पाळी आली असेल तर गौराई बसवाव्यात का? गौराई ह्या वर्षभरासाठी घरामध्ये ठेवलेल्या असतात. वर्षातून एकदाच गौराईला बाहेर काढून गौराईची पूजा केली जाते. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल, विटाळ असेल तरीही गौराईची पूजा तुम्हाला करायची आहे. घरामध्ये काही अडचणी असतील, मासिक पाळी आली असेल तर तुम्ही तुमच्या नातेवाईकाकडून किंवा शेजारी कोणाकडूनही गौराई घरामध्ये बसवून घेऊ शकता. सुतक असेल तर गौराई तुम्ही पाटावर मांडून गौराईची पूजा करायची आहे. गौराईला गूळ खोबऱ्याचा, भाजी भाकरीचा नैवेद्य ठेवायचा आहे. जर मासिक पाळी आली असेल, करणारं तुमच्या घरामध्ये किंवा शेजारी कोणी असेल तर तुम्ही पूर्ण पूजा करायची आहे. गौराई उभ्या करायच्या आहेत, गौराईला भोजन करायचं आहे, पुरणपोळीचा नैवेद्य बनवायचा आहे, फराळ ठेवायचा आहे. पण गौराईमध्ये कधीही खंड पडू द्यायचा नाही. एकदा जर खंड पडला तर गौराई तुम्हाला बसवता येणार नाहीत. म्हणून विटाळ असेल, सुतक असेल, मासिक पाळी असेल तरीही गौराई ह्या बसवायच्याच आहेत. गौराईमध्ये कधीही खंड पडू द्यायचा नाही, कारण वर्षभरासाठी गौराई घरामध्ये ठेवलेल्या असतात आणि कितीही अडचणी आल्या तरीही गौराई बाहेर काढून गौराईची पूजा ही करावी. कारण वर्षानुवर्ष आपण गौराईला घरामध्ये ठेवू शकत नाही. वर्षातून एकदा सण येतो, त्यासाठी गौराईला जसे जमेल तशी तुम्ही पूजा करायची आहे. सुतक असेल तर पाटावर तुम्ही मांडून गौराईला भाजी भाकरीचा, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे, पण गौराईची पूजा करायची आहे. खंड पडू द्यायचा नाही. कोणी करणारं असेल, सर्व काही करणारे असताल, तुम्हाला पाळी असेल, मासिक धर्म असेल तर तुम्ही दुसऱ्याकडून करून घ्या. श्री.